नमस्कार मैत्रिणींनो, सांग्स क्रिएशन्समध्ये आज पुन्हा एकदा आपलं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण करतो थंड पाण्यातील दोन मिनिटातच होणारी सुट सुटसुटीत मॅगी. आता थंड पाणी घेतलेलं आहे आपण इथे आणि मॅगी थोडी चुरून घेतलेली आहे. आता ही आपण याच्यामध्ये थंड पाण्यात टाकून घेणार आहोत. आता ही दहा मिनिटं आपल्याला अशीच ठेवून द्यायची आणि आपण तोपर्यंत दुसरी तयारी करून घेतोय. कांदा, मिरची चिरून घेतलेली आहे, कोथिंबीर, वाटाणे, गाजर, तुम्हाला जे काही भाज्या त्यामध्ये टाकायच्या असतील त्या. भांडं घेतलं आहे, तेल टाकून त्यात कांदा, मिरची टाकून आपण छान परतून घेतलं आहे. गाजर, वाटाणे, ढोबळी मिरची, कोबी देखील थोडा टाकू शकता कारण नूडल्स आहे ते. मीठ, साखर, साखर अगदी चिमूटभर टाकायची आहे, चवीपुरती, अगदी किंचित मीठ टाकलं आहे. छान परतून घ्यायच्या भाज्या. परततानाच भाज्या जवळजवळ शिजतात. अगदी बारीक तुकडे करून घ्यायचे. मॅगी मसाला सर्वात पहिल्यांदा टाकायचा आहे आणि छान या भाज्यांसोबत त्याला कोट होईल असा परतून घ्यायचा आहे. हळद, पाव चमचा तिखट आणि फक्त एकदाच हलवायचं आहे, फार हलवायचं नाही आणि लगेच ती काढून घ्यायची. एकदाच हलवायचं म्हणजे लगेचच मी मॅगी टाकल्या टाकल्या परतून घ्यायचं आहे आणि लगेच डिशमध्ये काढून घ्यायचं आहे. पाहू शकता मॅगी तयार आहे आपली आणि आता आपण ती सर्व केलेली आहे. कसं वाटलं मैत्रिणींना व्हिडिओ? Thank you.